हम्म.
त्याचं नाव घेतलं का फोन? हा, त्याच्या नाव घे.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नवीन वर्षातला पहिला व्हिडिओ आहे आपला आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून बैल आणि म्हशी आपल्याकडे आलेले आहे, तर त्यांचे जे काही सविस्तर माहिती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू आणि अधिक माहितीसाठी आपल्याला त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी देऊ. जर कोणाला खरेदी करायची असेल त्या नंबरवर कॉल करा आणि त्या म्हशीचा किंवा त्या जोडीचा व्यवहार करा. तर ठीक आहे, व्हिडिओ बघा आणि जे काही कास्तकार आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ पाठवत आहेत त्यांना विनंती आहे की व्हिडिओ काढताना थोडं मोबाईल आडवा धरून व्हिडिओ काढा आणि बैल किंवा म्हैस जे काही दाखवता आपण ते सविस्तर म्हणजे मागून पुढून सर्व दाखवा, जेणेकरून जे काही कास्तकार घेणारे आहे त्यांना त्याच्याबद्दल म्हणजे डिटेल माहिती भेटली पाहिजे, नाही का. तर ठीक आहे, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, ही जी म्हैस आपल्याकडे आलेली आहे ही संतोष भाऊ दवणे यांच्याकडची म्हैस आहे आणि संतोष भाऊंनी आपल्याला काही बाकी माहिती दिलेली नाही आहे. तर संतोष भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी देतो आहे आपण. जर कोणाला म्हैस हवी असेल तर या नंबरवर कॉल करा आणि या म्हशीविषयी सविस्तर माहिती विचारून आपण या म्हशीचा व्यवहार करू शकता. सुंदर म्हैस आहे आणि थोडी क्रॉसमध्ये वाटते, गावरान जाफर. तर बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी दुसरी आहे जोडी नेर तालुक्यातून, जिल्हा यवतमाळ, अमोल भाऊ खोडे यांच्याकडची जोडी आहे आणि दोन दोन दात गोरे आहे, पांढऱ्या रंगामध्ये गावरान सुंदर गोरे आहे. तर भाऊनं गोऱ्याची किंमत ठेवली आहे सदतीस हजार रुपये फक्त. जर कुणालाही गोरे घ्यायचे असेल तर भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे एकोणनव्वद नव्याण्णव छत्तीस सत्याऐंशी दहा या नंबरवर कॉल करा. तर समोरची जोडी आहे मित्रांनो सागर भाऊ शहापूरकर यांची, गाव निधोना, जिल्हा जालना येथून सुंदर
हम्म.
त्याचं नाव घेतलं का फोन?
खिल्लार जातीचे गोरे आहे आणि
त्याच्या नाव घे.
कामाला सुरू गोरे आहे. न मारण्याची पूर्ण खात्री आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. गोरे लहान मुलाने धरलेले आहे, तर अतिशय शांत असे हे गोरे आहे. जर कुणाला ही जोडी खरेदी करायची असेल तर भाऊनं किंमत सांगितली आहे सदुसष्ट हजार रुपये आणि फोन केल्यानंतर व्यवहारात किमतीत कमी होऊ शकतं. तर बघा, अतिशय सुंदर देखणे गोरे आहे, उंच पुऱ्या मापाचे गोरे आहे. जर कुणाला घ्यायचे असतील तर सागर भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपण दिलेला आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर अडतीस तेहतीस त्रेसष्ट. तर या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याचा व्यवहार करा.
ठीक आहे. तर मित्रांनो, समोरचा आहे ते गोरा आपल्याकडे आलेला, हदगाव तालुका, जिल्हा नांदेड, गाव पात्रड, आदत गोरा आहे आणि या गोऱ्याला जोड पाहिजे. तर अ, भाऊचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याहत्तर एकाहत्तर चौदा. या नंबरवर आपण अ, आपल्याकडे जर अशा प्रकारचा गोळा गोरा असला अवधात तर या नंबरवर फोन करू शकता किंवा त्या गोऱ्याचा फोटो व्हॉट्सअप करू शकता. तर अ, ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.